दरम्यान निवडणुकीच्या तोंडावर पवार कुटुंबियांना देव आठवलेला आहे. एखाद्याने चूक केली तर देवही माफ करतो असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी त्यांची मुलगी सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. शरद पवार यांनी दोनदा मतदान करा या केलेल्या विधानामुळे चांगलाच वाद निर्माण झालाय आणि याबाबत सुप्रिया सुळे यांना विचारलं असता त्यांनी हे विधान केलेलं आहे. जर देव माफ करू शकतो जनता सुज्ञ आहे असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी अप्रत्यक्षरित्या पवारांच्या विधानाबद्दल माफीच मागितली आहे. पवारांनी केलेलं विधान हे विनोदानं केलेलं होतं असं पुन्हा एकदा सुप्रिया यांनी सांगण्याचा प्रयत्न केलाय.
साहेबांनी अगदी जोकिंगली केलेलं आहे अर्थातच, आणि महाराष्ट्रातला मतदार अतिशय सिरियस आणि प्रगल्भ आहे या बाबतीत. एखाद्या माणसाकडून चूक झाली आणि माणूस म्हणला माझ्याकडून लगेच ती करेक्ट केली तर देव पण माफ करतो. त्याच्यामुळे मला नम्र विनंती तुम्हाला सगळ्यांनी करायची की जरूर साहेबांच्याकडून एक चेष्टा झाली आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, तिथे इलेक्ट्रॉनिक मीडिया नसता तर ही गोष्ट हजार वेळा असे अनेक नेते बोलत असतात, ती रेकॉर्ड झाली म्हणून त्याचा एवढा बाऊ झाला. मला दुःख झालं त्या गोष्टीचं झालं. साहेबांना स्वतःलाही आणि आम्हाला समाज स्वतःला वैयक्तिकपणे त्याचा प्रचंड एक कुटुंब म्हणूनही त्रास झालेला आहे.
होतो पुढच्या बातमीकडे. भाजपमध्ये तिकीट वाटपावरून घमासान सुरू आहे.